दोन तांबे बसला पाणी.
वरच्या वर खिचडी चालू आहे भाऊ. कोण येत आहे भाऊ? हा भाऊ. या रे या सारे या खिचडी खायाला सारे या, या रे या खिचडी खायाले सारे या. दुगु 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 काड्यांचा धुवा, चुल्यावर आता कुकर ठेवा.
तुम्ही आकाश टाइम बाकी बरं.
दुगु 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 काड्यांचा धुवा, चुल्यावर आता कुकर ठेवा. खिचडी शिजताना पाहूया, असं काही मै गाणे म्हणूया.
खाली की चला. चला.
चला, काही नाही ना खाल्या.
आई आणि आई केळची बांधली. इथलं काढा
चला भाऊ, आता खाली जाऊ.
पटाई किती टाकणं आता मग काय रोज स्वतः किती टाकते किती टाकणं.
चला रे चला खाली चला, चला रे चला खाली चला. आता खाली बी आपण जाऊया, बदनीनं ताटली ठेवूया, जाऊया बदनीनं ताटली ठेवूया. अण्णा काय करता आहे? अण्णाचं चालू आहे काहीतरी. मी चालू आहे. चला या मित्रांनो, लवकरात लवकर चला. विचारा काय विचारायचे. चला या मित्रांनो, हे चालू आहे खिचडीचा प्रोग्राम वर आहे चुल्यावर. हा तर बोला मित्रांनो, काय म्हणता? काय पाणी आहे का? आहे गैर बाजू गैर पाणी आहे. चला या मित्रांनो, लवकरात लवकर या.
पुरणल्या का होता? पुरणल्या चांगल्या का साडी?
अ?
का धुऊ का तांदूळ?
हे आमच्या घरचं वरचं वातावरण. हे झाडं आहे चिड्यांना खायसाठी, हे दाणे टाकेल राहता भाऊ. हे झाडं, हे असे झाडं आहे. हे प्रदीपजी मिश्रांचं कोणतं झाड म्हणतात हे? काही नाही भाऊ, वर खिचडी करताय, खिचडीचा प्रोग्राम चालू आहे वर. कुठला आहे भाऊ? चिंदड्या चिंदड्या चिंदड्या, टेलर कामच्या चिंदड्या आहे त्या. चला या मित्रांनो लवकरात लवकर. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे मित्रांनो. चला बोला तुमचे प्रश्न. बीडवरून बघत आहे भाऊ. हो चालेल. मी जळगावचा आहे भाऊ. तुम्ही विचारायच्या आधी मी सांगून देतो तुम्हाला, मी जळगाव येथील बांबोरी गावात राहतो. तर धन्यवाद धन्यवाद भाऊ आल्याबद्दल, लाईव्हवर आल्याबद्दल, मला बघितल्याबद्दल. मला अजून सवय नाही आहे भाऊ. कसं आहे, नवीन नवीन माझं चॅनल ग्रो होत आहे ना, त्याच्यामुळे. मी असं ऐकलं होतं की लाईव्हवर जास्तीत जास्त आपलं ते कोणते व्ह्यू असतात, वॉच टाईम आवर जास्त वाढत असतात, त्यामुळे मी लाईव्ह स्ट्रीम करत आहे. काय करता भाऊ तुम्ही? रामदास भाऊ. कृपया जेवढेही व्ह्युअर्स आता त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला शंका असेल की माझे व्हिडिओ कसे असतील, तर आधी व्हिडिओ बघून घ्या, माझे व्हिडिओ कसे असतात, काय कोणत्या याच्यावर कोणत्या विषयावर मी व्हिडिओ करतो काय नाही, बघून घ्या, मग सबस्क्राईब करा हवं तर, काही हरकत नाही तशी. गॅरेजमध्ये काम करत हो हो, चांगला आहे भाऊ, एकदम भारी काम आहे गॅरेजमध्ये. फक्त एवढं आहे, जे आपले घरचे कापडं असतात ते खूपच घाण होतात, त्यामुळे गॅरेजमधलेच कापडं घालावे.
या या रे या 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 रे भाऊ, लवकर लवकर या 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 रे या या. दादूचा फोन आहे. या या रे या, चला.
हॅलो.
या या हो या या लाईव्ह या हो, लवकर मला भेटाया. हा दे, रिकनेक्ट होईल तो. चला, आला आला आला, आपलं वायफाय कनेक्शन आलं. चला चला तर बोला मित्रांनो, आता वायफायचं कनेक्शन दिलं होतं. या मित्रांनो लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. जेवढे पण न्यू व्ह्युअर्स येत आहेत त्यांनी अगोदर सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्हाला काही शंका असेल की याचे व्हिडिओ कसे असतील तर आधी व्हिडिओ बघून घ्या, कॉमेडी व्हिडिओ. याचे व्हिडिओ कसे असतील तर आधी व्हिडिओ बघून घ्या, कॉमेडी व्हिडिओ. व्हिडिओ कसे असतील तर आधी व्हिडिओ बघून घ्या. ते काय, चला मित्रांनो या लवकर लवकर या या मित्रांनो, लवकरात लवकर या.
गुड्डी काय करून कमी घेऊन आज घेतो म्हणे. तो नाही म्हण राहिला त्याच्यामुळे तो गुड्डी पाहिजे तर बरं आहे 2000. गुड्डी गाण मारते आमले मग.
या नमस्कार, काय म्हणता भाऊ?
पडले ना बा पिल्ला पण.
या मित्रांनो लवकरात लवकर या, जाऊ नका मित्रांनो, या लवकर लवकर या.
या या मित्रांनो, तुम्ही काही प्रश्न नाही विचारत आहात मित्रांनो, मला प्रश्न विचारा काही ना. कसं
पोर पोर बाहेर कसं मत दर्गा
ए देखता तसं करता ते लोक, ते लोकांना हेवा जास्त आहे.
काय खिचडी रांधाय राहिली खिचडी.
खिचडी कर ना तर भाऊ आमनाकडे
त्याच्या झाला आजी ना आमचा गॅस चालला गेला भाऊ.
खिचडी करा, खिचडी खिचडी करा, खिचडी.
अंडी चालली गेली ना.
प्रीतम चाडी जाऊ म्हणते आपण, जाऊ दे माय म्हणते प्रीतम काही बोलत नाही.
या भाऊ खिचडी खावाले या रे, खिचडी
हे आमच्या घरात
माय उंदरी यायला लागली ना.
खा,
जय श्रीराम.
खिचडी खा, खिचडी आहे, खिचडी आहे, खिचडी आहे, खिचडी.
लई का नाही. कोण कोण बोल
गेले आता, आता येतील अजून लोक. लाईव्हची कथा असते राहते मग.
तावा आणि पण भाकर भेट थोडी काय
काय बा कोणती भाकर टाकणी आहे?
बाजरीची
काय चव लागेल माझ्या याच्या बरोबर भाकर.
मग बाजरीची भाकर
या या या
रस्सा करशील का थोडा?
या रे या सारे या, लवकर भर भर सारे या.
कसं ना मग खिचडी करत पहिला बाया मग ये बाय तू म्हणते यारी तेल लागत नाही. मग काय करा, 5 मिनिटं पहिले उन्नी मध्ये सोडी द्यावा. म्हणजे दाय चांगली कदर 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 होऊ द्यावा 5-10 मिनिटं आणि मग तांदूळ बेसन टाका. कशी काय तुझ्या खिचडी येणार नाही.
चला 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 चला.
हा बरोबर येईन मग.
या मित्रांनो, चला मित्रांनो, लवकर लवकर या.
एक वाडी काही
कृपया असं कमी कमी होऊ नका,
काल तिथं होईल साडी का काल बी.
या लवकर लवकर या.
हा
कमीच कमी होतार आहे, कमी रे कमी होतार आहे. चला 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 मित्रांनो.
आणि आपलं बिन मन टाकेल ती खिचडी करली ना, आज ती खिचडी कसं पाहिजे. म्हणजे सकाळपासून खिचडी नव्हतं ना आपण, ते आपण खिचडी करू असा आणि टायमावर गेलं ना काय खिचडी.
नाही खाली नाही माई, खाली नाही, बस खाली घेतली.
चला मित्रांनो, तुमचा काही या आपल्या लाईव्हमध्ये काही इंटरेस्ट दिसत नाही आहे, तर मी बंद करून टाकतो. चला ना यार मित्रांनो,
चाललं तरी चार
वाढवा स्ट्रेंथ वाढवा तुमची आणि लाईव्हमध्ये यायची.
तीन किती झालं हा.
चला स्ट्रीममध्ये या जगण्यावर या हसण्यावर शतदा प्रेम करावे. मस्तानी मन नावस तुझं मन बाजीरावस. ओ मस्तानी मन नावस तुझं मन बाजीरावस, तुझं मन बाजीरावस. दोन संग मी असू साजन मला करील तुनी साजनी है झुमकावाली और आई नदी थडीले चालनी.
काय टाइम लागतो खिचडी झाली.
अरे झुमका अरे झुमका अरे झुमका वाली पोर आई नदी थडीले चालनी. धग धग त्या काड्यावर, धग धग त्या चुल्यावर खिचडी आली कशी हंगा. आता सगळ्याकडे खिचडीच दिशी म्हणा. धग धग त्या चुलीवर चुला हाऊ तसं नाही. धग धग त्या चुलीवर चुल. हा चला रे चला रे चला.
आई उचल सांगतो जरा काय खाले.
हे काही ना.
फेकाईन फेकाईन लगेच फेकाईन.
आई असं नसतं लावलं जातं का तुला?
हो ना,
आमच्या बस.
गैरे कमी गेले ते बापा. हो आमची भाषा थोडीफार वेगळी वाटेन भाऊ तुमले, पण आमची भाषा हेच आहे, गावरान तडका.
नाही गड्या पाऊल थकेल नाही धगे धगे. चला तर मित्रांनो, आता तुम्ही इंटरेस्ट दाखवत नाहीत. चला बाय, जय श्रीराम. Okay, bye bye.